नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेतील पुढील भागांमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की कमळी, अन्नपूर्णा, सरोजा आणि राजन ह्या सगळ्यांची भेट कशी आणि कधी होते. आपल्याला ज्या गोष्टींची आतुरता होती त्याच गोष्टी आता पुढे बघायला मिळणार आहेत. म्हणजेच कमळी राजनपर्यंत आणि राजन सरोजापर्यंत कसं पोचणार ते सगळं आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण बघतो की भागाच्या सुरुवातीला कमळी आज सकाळी थोडी वेगळीच दिसत असते. कॉलेजला निघताना तिच्या हातातल्या बांगड्या काचेच्या असतात आणि त्या सूर्यप्रकाशात चमकत असतात. हिरव्या सोनेरी रंगाच्या त्या बांगड्या साध्या नसतात, त्या एका नात्यांची आठवण असतात. सरोजाने काही दिवसांपूर्वी कमळीच्या हातात त्या बांगड्या घातल्या होत्या आणि त्या बांगड्या देताना ती फक्त एवढंच म्हणाली होती का ह्या बांगड्या माझ्यासाठी फक्त दागिना नाहीत कमळी, ते माझ्यासाठी आयुष्याची निशाणी आहे आणि ते जपून ठेवायचे आहेत. कमळीला तेव्हा याचा अर्थ कळला नव्हता, पण आज त्या बांगड्यांचं वजन तिच्या मनावरती जास्तच जाणवत होतं. आणि इकडे कॉलेजमध्ये कार्यक्रमाची गडबड सुरू असते, सगळी इकडे तिकडे धावत असतात आणि त्याचवेळी राजन तिथे येतो. तो काही फाईल्स द्यायला आलेला असतो आणि त्याच्यावरती त्याच्या सह्या लागणार असतात. त्याची नजर सहजच कमळीच्या हाताकडे जाते आणि तो क्षणभर थबकतो आणि त्या बांगड्या म्हणजे तो स्वतःशीच पुटपुटतो आणि तो म्हणतो, या बांगड्या आणि हे कसं शक्य आहे, हे शक्य नाही. तो एक पाऊल पुढे येतो आणि पुन्हा नीट पाहतो आणि हिरव्या काचामध्ये मधोमध सोन्याची नक्षी आणि आतल्या बाजूला कोरलेलं एक छोटंसं चिन्ह. राजनचा श्वास तिथेच अडकतो आणि थोडा धबकतो आणि तो विचार करतो, ही बांगडी, मी ही बांगडी आधी कुठेतरी पाहिलेली आहे आणि तो स्वतःशीच असं म्हणत असतो. त्याच्या डोळ्यांमध्ये वर्षांपूर्वीचा एक क्षण तरळतो आणि सरोजाच्या हातात ह्याच बांगड्या होत्या, अगदी ह्याच बांगड्या. आणि त्या दिवशी तिने हसतच म्हटलं होतं की ह्या बांगड्या माझ्या आईने दिलेल्या आहेत आणि माझ्यासाठी त्या फार खास आहेत. राजनच्या चेहऱ्यावरती संशयाची रेस उमटते आणि तो कमळीला थांबवतो आणि म्हणतो, कमळी एक मिनिट. कमळी थोडी गोंधळलेली असते आणि ती थांबते आणि म्हणते, हो सर, काय म्हणतात? तेव्हा राजन तिच्या हाताकडे पाहतच असतो आणि विचारतो, ह्या बांगड्या कुठून मिळाल्या तुला? तेव्हा कमळी क्षणभर शांत राहते आणि म्हणते, ह्या बांगड्या मला माझ्या आईसारख्या माणसाने दिलेल्या आहेत. आणि ती हळू आवाजात म्हणते, आईसारख्या?
आणि राजन थरथरतो आणि तो तो नाव विचारतो आणि म्हणतो, नाव काय आहे त्यांचं? तेव्हा कमळी नजर खाली घालते आणि हळूच म्हणत असते, सरोजा. तो एकच शब्द राजनसाठी पुरेसा असतो, सरोजा. तेव्हा राजन पण मनामध्ये विचार करत असतो आणि त्याच्या मनात विचारांची गर्दी सुरू होते. तीच सरोजा असेल का? का योगायोग आहे? हे काय आहे आणि कसं चाललेलं आहे त्याला काहीच कळत नाही. तो पुन्हा विचारतो आणि तिने तुला अजून काही दिलेलं आहे का, असं कमळीला विचारत असतो. तेव्हा कमळी हळूच मान हलवते आणि ती म्हणाली होती की ह्या बांगड्या तिच्या भूतकाळाशी जोडलेल्या आहेत आणि मला सांगितलेलं होतं की कधीही ह्या बांगड्या तुटू देऊ नकोस. राजन मागे सरकतो आणि तुटू देऊ नकोस आणि तोच शब्द, तीच आठवण, तेच सगळं त्याला मनामध्ये आठवतं. त्याचा संशय आता अजून जास्त बळावतो आणि शंकेतून खात्रीकडे झुकायला लागतो. जर ही सरोजाची बांगडी आहे तर तो मनामध्ये म्हणत असतो, मग कमळी, कमळी तिच्याशी काय नातं आहे? कमळी कोण असेल माझी? इकडे अन्नपूर्णा दुरूनच सगळं पाहत असते आणि राजनचा बदललेला चेहरा, त्याची अस्वस्थ नजर ती ओळखत असते आणि ती जवळ येऊन विचारते, राजन काय झालं? काय झालं राजन, असा का घाबरला आहे तू? तेव्हा राजन थोडा वेळ शांत राहतो आणि मग हळूच म्हणतो, आई, कदाचित जे आपण शोधत होतो ना तेच उत्तर आपल्यासमोर उभं आहे. कदाचित असं मला वाटतं की हीच ती कमळी, हीच ती सरोजाची मुलगी आणि तीच ती सरोजा. अन्नपूर्णाची नजर कमळीच्या बांगड्यांवरती जाते आणि तिचे डोळे क्षणभर विस्फारतात आणि ती पण म्हणते, ह्या बांगड्या? ती कुजबुजते आणि ह्या बांगड्या मी पहिले कुठेतरी पाहिलेल्या आहेत. आता तीन पिढ्या, तीन नातं आणि एकच दागिना सगळ्यांना एक अदृश्य धागाने जोडलेला असतो. आणि त्या क्षणी राजन ठरवतो आणि मनामध्ये म्हणत असतो की आता योगायोग मानून चालणार नाही. सरोजा आणि कमळी यांच्यातलं सत्य मला शोधावंच लागेल आणि शोधायचंच आहे. कारण कधीकधी सर्वात मोठं सत्य शब्दामध्ये नाही तर एका छोट्याशा वस्तूंमध्ये पण लपलेलं असतं. आता पुढे कसं हे तिघंही जणं भेटणार ते आपल्याला पुढील भागांमध्ये बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी आमच्या चॅनलला जोडून राहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.